प्रीती मॅडम.
प्रीती कुठल्या पक्षाच्या आहेत?
हा, हे येत मोद्याची. मोदी. मोदी.
पण त्यांनी काय सांगितलं म्हणजे तुम्हाला की फक्त दोनशे रुपये देणार आणि
मग घरी जायचं.
ओके, म्हणजे फिरायचं, पण उमेदवार कोण आहे काय माहिती नाही.
हा. हा हा.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय. <laughs> पण तुम्ही दुसऱ्यांना विचारायचं ना, दुसऱ्यांना विचारायचं ना त्यांच्याकडे रेट किती आहे, कारण दोनशे म्हणजे फार कमी झाले,
हा. त्या दोनशे देते.
फक्त दोनशे.
हा, खाण्यापिण्या धरून. कसं असलं सांगा आम्हाला.
पण तुम्ही केव्हापासून आलात?
एक एक वडा पाव पाणी.
केव्हापासून आलात तुम्ही?
अहो, आता येतोय आम्ही आठ वाजल्यापासून घरात ब- बाहेर बसलो तर घरचं काम बी नाही, धंदा बी नाही.
सकाळी आम्ही आठ पासून बसलो.
आमचं पाणी भरायचं राहिलं, कपडे धुवायचे राहिलेत, मग गाडीत येऊन बसलो आम्ही. तर आता निघली ती बाई मॅडम.
तुमचं नाव काय?
माझं नाव शांता.